छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पंचायत समितीजवळ चारचाकी वाहनाचा अपघात. दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठच्या दरम्यान पुसद शहराच्या मध्यभागी असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळ असलेल्या पंचायत समितीसमोर टाटा कंपनीची चारचाकी वाहन क्रमांक एम एच बत्तीस ए एस एकोणसाठ एकोणनव्वद हे वाहन चक्क रस्त्याच्या मध्ये असलेल्या डिव्हायडरवर चढले. मिळालेल्या माहितीप्रमाणे सदर चारचाकी वाहन हे छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मोठ्या पुलामार्गे जात असताना चारचाकी वाहन हे डिव्हायडरवर चढले, परंतु तेथील उपस्थित लोकांच्या सांगितल्याप्रमाणे या चारचाकी वाहनाने एका व्यक्तीला उडवले असून त्या व्यक्तीचा पायसुद्धा फ्रॅक्चर झाला असल्याची माहिती मिळाली आहे. परंतु या माहितीची अद्याप पुष्टी करण्यात आलेली नाही. टाटा कंपनीची चारचाकी वाहन क्रमांक एम एच बत्तीस ए एस एकोणसाठ एकोणनव्वद यावर वैद्यकीय क्षेत्राचा लोगो असल्याचे दिसून येत आहे. यामुळे सदर चारचाकी वाहन हे डॉक्टर व्यक्तीची असावी अशी शंका वर्तवली जात आहे. तसेच सदर अपघात घडताच चारचाकी वाहनातील चालक तेथून फरार असल्याची माहिती मिळाली. या घटनेची माहिती वसंतनगर पोलीस स्टेशन येथे पोहोचताच तात्काळ वसंतनगर पोलीस स्टेशन येथील ठाणेदार तसेच पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी घटनास्थळ गाठले व चारचाकी वाहनास डिव्हायडरमधून खाली उतरवण्याचा प्रयत्न सुरू केला. यावेळी घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर गर्दी जमा झाली. तसेच त्यामधील काही व्यक्तींनी गाडी खाली उतरवण्याकरिता मोठे प्रयत्न केले असल्याचे व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येत आहे. सदर अपघात नेमका घडला कसा, यात नेमकी चूक कोणाची, चारचाकी वाहन डिव्हायडरवर चढले कसे, या प्रश्नांची उत्तर अद्यापही मिळू शकलेली नाही.